जरांगे पाटलाची आरक्षणाची मागणी योग्य की अयोग्य या विषयावर आपल्याला भाष्य करायचं आहे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे 50%च्या आतील ओबीसी आरक्षणाची मागणी करत आहेत आणि या मागणीवर राज्यातील सर्वच राजकीय पक्ष हे या मागणीवर बोलायलाच तयार नाहीत आणि त्यांनी एक सूर आवळलेला आहे. कोणता? की मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मात्र कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता. एक स्वयंघोषित ओबीसी नेते छगन भुजबळ हे असं म्हणतात की ओबीसीमध्ये 400-450 जाती आहेत आणि यामध्ये येऊन मराठा समाजाला काय मिळणार आहे, किंवा एवढा मोठा समाज आला तर मग ओबीसींच्या मायक्रो ओबीसींना काय मिळणार आहे. आणि काही दलाल जे तुकड्यावर जगतात असे दलाल, जे वाल्मिक कराडबरोबर जेवण करतात असे दलाल, ज्या दलालांना धनंजय मुंडेसारखा, पंकजा मुंडेसारख्यांनी प्रचंड असा पाठिंबा दिला, पाठबळ दिलं, मोठ्या प्रमाणावर गाड्या भरून माणसं पाठवले, असे काही दलाल जे बोगस प्राध्यापक आहेत, ज्यांनी यालाच करिअर मानलं आहे, तर हे या ठिकाणी मराठा समाज मागास म्हणजे प्रगत कोण अशा प्रकारचा युक्तिवाद करत आहेत. हा झाला एक भाग. आता दुसरा भाग असा आहे की देशामध्ये राज्यघटना आहे, मग या राजकीय पक्षांना, स्वयंघोषित ओबीसी नेते भुजबळांना आणि या दलालांना आणि या काही ठराविक मंत्र्यांना यांना राज्यघटना मान्य नाही का हो? हा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. तुम्ही म्हणाल कसं काय ते कुठं राज्यघटनेवर बोलले? तर आपल्या देशात राज्यघटनेनुसार संसद आहे, राज्य विधानमंडळ आहेत, न्यायालय कन्सेप्ट आहे, अशा वेगवेगळ्या राष्ट्रपती आहे, पंतप्रधान पद आहे, वेगवेगळी पदं या ठिकाणी आहेत. आणि असं असताना देशातल्या अनेक उच्च न्यायालयांनी असा निकाल दिलेला आहे की आरक्षण मर्यादा ही 50%पेक्षा जास्त असू नये. म्हणजेच त्यांना थोडक्यात असं म्हणायचं आहे की गुणवंतावर देखील अन्याय होऊ नये. इथं प्रश्न असा निर्माण झाला आहे की राज्यातला कोटा हा 94मध्येच पूर्ण झालेला आहे. ऑलरेडी 50% आरक्षण पूर्ण झालेलं आहे, 52% आरक्षण झालेलं आहे राज्यामध्ये.
मग आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की आता न्यायालय जे सांगतंय ते तर इथं शिल्लक नाही. बरं, एवढंच नाही तर सर्वोच्च न्यायालय देखील सांगतंय. सर्वोच्च न्यायालय काय म्हणतंय की आरक्षण मर्यादा ही कोणत्याही परिस्थितीत 50%पेक्षा जास्त असू नये, असं स्पष्ट मत सर्वोच्च न्यायालयानं अनेक प्रकरणात दिलेलं आहे. एवढंच नाही तर जे 2018ला SEBC आरक्षण दिलं होतं ते रद्द करताना 5 मे 2021 रोजीसुद्धा सर्वोच्च न्यायालयाने हेच सांगितलं की आरक्षण मर्यादा 50%पेक्षा जास्त असू नये. तिथं आहे अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्यासाठी संधी आहे, परंतु जाणून बुजून दरीमध्ये का ढकलायचं हा मोठा प्रश्न आहे. यापूर्वी मराठा समाजाची 3 वेळा फसवणूक झालेली आहे. 2014ला आघाडीचं सरकार असताना नारायण राणे समितीच्या माध्यमातून 16% ESBC आरक्षण दिलं आणि उच्च न्यायालयामध्येच त्याचा कार्यक्रम लागला. 2018मध्येही तोच प्रकार झाला. युतीचं सरकार असताना त्या ठिकाणी आरक्षण दिलं आणि सर्वोच्च न्यायालयानं 5 मे 2021ला त्याला क्लोज करून टाकलं. आता पुन्हा तिसऱ्यांदा ते आरक्षण दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न निर्माण असा होतो की राज्य सरकारनं मराठा समाजाला गृहीत धरले, हे आपल्या खिशामध्ये आहेत, पॉकेटमध्ये आहेत, हे कुठं जात नाहीत, हे काही संघटित नाही. म्हणजे फोडा आणि राज्य करा अशी नीती या ठिकाणी अवलंबलेली आहे. आणि मराठा समाजाचा एक दुर्गुण असं म्हणता येईल की राजकारणापायी मराठा समाजाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. ग्रामपंचायतीची निवडणूक लढवण्यासाठी अनेकांनी जमिनी विकल्याचे हजारो उदाहरणं सापडतील. एवढंच नाही तर आपला पॅनल आणण्यासाठी ती जागा OBCला असो, SCला असो, तर त्यासाठी मराठा समाजाच्या लोकांनी जमीन विकल्याचे असंख्य उदाहरणं या ठिकाणी आहेत. मग असं जर असेल तर समाज एकसंघ कसा होईल? आणि मागितल्याशिवाय मिळत नाही, लढल्याशिवाय मिळत नाही. मराठा समाजाची मागणी तेवढी तीव्रतेनं झालीच नव्हती, परंतु संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून अगदी त्यांनी जाहीर भाषणात आपल्या पत्नीला सांगितलं की तू कुंकू पुसून तयार राहा, आलो तर तुझा नाही तर समाजाचा. म्हणजे समाजासाठी मरण हातात घेऊन हा लढणारा योद्धा या ठिकाणी आहे. आणि तो काय मागतोय? जे न्यायालय सांगतंय ते मागतोय. आणि हे म्हणतात की आमच्यात येऊच नका. बरं, या जाणकारांना आमचा एक साधा सरळ प्रश्न आहे की मराठा समाजाला केंद्राच्या यादीतलं आरक्षण पाहिजे, तुम्ही कोणचं देणार? देऊन टाका, चला. तर केंद्राच्या पातळीवर 3च आरक्षण आहेत, एक SC आहे, ST आहे, हे राज्यघटनेनुसारचे आरक्षण आहेत. आणि राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्वातील कलम 340नुसार या ठिकाणी OBC हे आरक्षण निर्माण केलं. म्हणजे राज्यात NT असो, SBC असो, म्हणजे NTचे अबकड असो, काही असो, हे सगळे OBCमध्ये येतात. मग मराठा कोणत्या प्रवर्गात येईल हा प्रश्न यांनी उत्तर द्यावं.
म्हणजे एकीकडं दाखवायचं एक आणि वागायचं एक. ओबीसीचे जे राजकीय आरक्षण महाराष्ट्रातलं थांबलं होतं, त्यात विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा सांगितलेलं आहे, ट्रिपल टेस्ट सुचवली आहे. त्यामध्ये सुद्धा स्पष्ट निर्देश दिलेला आहे की आरक्षण मर्यादा कुठल्याही परिस्थितीत 50%च्या वर असू नये आणि ते ओबीसी आरक्षणासाठी पाळलं जातं. म्हणजे एका बाजूला पाळायचं आणि दुसऱ्या बाजूला ते सोडून द्यायचं, असं कसं चालेल अण्णा? हा गंभीर प्रकार आहे. आणि म्हणून जरांगे पाटील जी मागणी करतायत 50%च्या आतील आरक्षण, तर ती अतिशय योग्य आहे, न्यायाशी सुसंगत आहे. उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, राज्यघटना, राज्य मागासवर्ग आयोग याच्याशी सुसंगत आहे. आणि इथं मात्र सुपारी घेऊन हे लोक रात्रंदिवस मराठा समाजावर टीका करतात. का मराठा समाज इथला भाग नाही का? हे अत्यंत गंभीर आहे जे राज्यघटनेत आहे आणि जो न्याय इतरांना तोच मराठा समाजाला असला पाहिजे ना. ठीक आहे, भलेही 10-15% मराठा समाजात श्रीमंत असतील, ते ॲटोमॅटिक नॉन क्रिमिलेअरमध्ये, क्रिमिलेअरमध्ये या ठिकाणी येतील ना. ज्यांचं उत्पन्न मर्यादा जास्तीच आहे ते ॲटोमॅटिक यात बसणारच नाहीत ना. मग इथं तुमचे मंत्री, तुमचे कारखाने, अहो हा जो क्लास आहे मराठा समाजाचा, यांनी गरीब मराठ्याला आपलं कधीच मानलं नाही. आणि त्यामुळं आजपासनं अंतरवाली सराटीत संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि सरकारनं 9 दिवसामध्ये राज्य मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून प्रचंड मोठा डेटा त्या ठिकाणी गोळा केला होता. 2 कोटी 59 लाख लोकांपर्यंत डेटा गोळा केला होता. आणि मागच्या वर्षी 26 जानेवारीला काढलेली अधिसूचना ही देखील सरकारनं अस्तित्वात आणलेली नाही. म्हणून जरांगे पाटलांना साथ द्यावी.